नीरा भीमा नदीच्या पाण्यात पंढरपूर येथील वाळवंटातील पुंडलिकासह सर्व मंदिरे पाण्याखाली गेल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. यावेळी पूरपरिस्थितीचा आढावा नोमॅडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूजचे सांगोला तालुका उपसंपादक सोमनाथ धुर्वे यांनी घेतला. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टींवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमॅडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.